जय गणेश. रविवारी बाशीच्या दिवशी सारसबाग बंद ठेवण्यात आली, याबद्दल Pune महानगरपालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे आम्ही अभिनंदन करतो. खरं म्हणजे आम्हाला इथं संभाजी महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम घ्यायचा होता, त्याला त्यांनी परवानगी दिली नाही. परंतु या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्तांवर जी टीका टिप्पणी होती आहे ती अतिशय लबाडीची द्योतक असं आम्हाला म्हणायचं आहे. सारसबाग हे हिंदूंचं पवित्र मंदिर आहे आणि या मंदिराचं पावित्र्य राखणं हे या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाचं कर्तव्य आहे. या ठिकाणी कोंढव्यातून, घोरपडीतून, वानवडीतून मुसलमान लोक डबे घेऊन येतात. ही काय भानगड आहे? तुम्हाला तुमच्या घराजवळ कुठली बाग नाहीये का? जाणून बुजून हेतू पुरस्सर सारसबागेत जायचं आणि मंदिराचं पावित्र्यभंग करायचं, ही भूमिका जर त्या मुसलमानांची असेल तर त्याला आमचा कडाडून विरोध आहे. आणि मेधाताई कुलकर्णींनी जी भूमिका घेतली ती अत्यंत योग्य भूमिका आहे. सारसबाग हिंदूंची आहे, हिंदूंचीच राहील, याविषयी कोणतेही दुमत नाही. जय गणेश.